आजच्या लाईव्हमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज लाईव्ह येण्याचं हे कारण आहे की एका विद्यार्थ्याने असा प्रश्न विचारला होता की सर, एम पी एस सीची तयारी करू की राज्यसेवेची तयारी करू की गट ग गट ब गट क ची तयारी करू की सरळ सेवेची तयारी करू. विद्यार्थी होता ग्रॅज्युएशनच्या अंतिम वर्षातला आणि अंतिम वर्षातला विद्यार्थी आता एम पी एस सीची तयारी करण्याच्या उद्देशाने एक साधा सरळ सो सोपा प्रश्न विचारत होता की सर, नेमकी तयारी कोणत्या परीक्षेची तयारी करू? मग त्याला मी सांगितलं, मी माझ्या म्हणजे मी त्याला विचारलं ग्रॅज्युएशनच्या स्पेशलायझेशन कशामध्ये, ग्रॅज्युएशनचे स्पेशलायझेशन कशामध्ये आणि तुझी स्वप्नातली ड्रीम पोस्ट कोणती आहे? तर त्यांनी राज्यसेवेतलीच मोठी पोस्ट सांगितली, ती पोस्ट सांगत नाही आता. आणि त्या मुलाचं होतं ग्रॅज्युएशन सायन्स फॅकल्टीवरून. सायन्स फॅकल्टीतल्या विद्यार्थ्याचं स्वप्न होतं की राज्यसेवेतून चांगलं मोठं अधिकारी वर्गी बनायचं. त्याच अनुषंगाने मार्गदर्शन पण हा लाईव्ह आहे. जे विद्यार्थी ग्रॅज्युएशनच्या अंतिम वर्षाची परीक्षा आता मार्च एप्रिलच्या दरम्यान देणार आहेत आणि ज्यांना एम पी एस सी करायची आहे आणि राज्यसेवेतून चांगलं मोठं पद घ्यायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन पण हा लाईव्ह आहे. आपल्या चॅनलवरती आपण एम पी एस सी सरळ सेवा, तलाठी भरती, शिक्षक भरती, गट ब गट क या अंतर्गत येणाऱ्या सर्व पदांसाठी चालू घडामोडी अंतर्गत माहितीपर व्हिडिओ अपलोड करत असतो आणि त्याचाच फायदा विद्यार्थ्यांना होत असताना दिसत आहे. नेमकं विद्यार्थ्यांच्या मनामध्ये हाच एक प्रश्न पडलेला आहे की ग्रॅज्युएशनच्या अंतिम वर्षापर्यंत आलेला आहे, आता ग्रॅज्युएशनची परीक्षा होऊन जूनपर्यंत आपल्याला म्हणजे आपण डिग्री कंप्लीट होईल, पण नेमकं कोणत्या परीक्षेसाठी आपण फॉर्म फिलअप करायचा? आपल्याकडे विद्यार्थ्यांना जास्त करून सायन्स घ्या, आर्ट्स घ्या, कॉमर्स घ्या असं कोणीच सांगत नाही. सर्व सर्व विद्यार्थ्यांचं एकच स्वप्न असतं की डॉक्टर व्हायचं किंवा इंजिनियर व्हायचं. पण तुम्ही जर ग्रॅज्युएशन करत असाल आणि एम पी एस सी किंवा स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना तुम्हाला एखादा पोस्ट हवी असेल तर तुम्हाला ज्यावेळेस तुम्ही ग्रॅज्युएशनला पहिल्या वर्षात असाल त्या वर्षी तुम्ही डिसिजन घ्यायला पाहिजे होती की आपल्याला नेमकं स्पर्धा परीक्षेतलं कोणतं पद हवं आहे. ग्रॅज्युएशनच्या अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे तुम्ही आणि ग्रॅज्युएशन होणार आहे, ग्रॅज्युएट होणार आहे आणि त्यावेळेस तुम्ही डिसिजन जर घेतलं तर त्यापासून ते दो दोन ते तीन वर्ष सहज तुम्हाला अभ्यासासाठी द्यावी लागणार आहे. तेवढा तुमचा वेळ, तेवढा पैसा तुमच्याकडं असायला हवा, पैसा असायला हवा. आणि नेमकं आपल्याला कोणती पोस्ट हवी आहे, राज्यसेवेतली हवी की गट ब मधली हवी, गट क मधली हवी, याचं विद्यार्थ्यांना माहिती असायला हवी. जे विद्यार्थी बारावी झाल्या झाल्या डिसिजन घेतात की मला M P S C करायची आहे, त्या मुलांना ग्रॅज्युएशन होत नाही तोपर्यंत त्यांच्याकडे एखादी गट ब नाही तर गट कची पोस्ट असते. पण जे विद्यार्थी आता म्हणताय की ग्रॅज्युएशन होणार आहे आणि एप्रिल मेमध्ये आमच्या परीक्षा आहे, जून महिन्यापर्यंत आम आमचं ग्रॅज्युएशन होणार आहे, मग आम्हाला नेमकी कोणती परीक्षा आम्ही द्यावी, तर नेमकी परीक्षा कोणती द्यावी यामध्ये विद्यार्थी गोंधळून जातो. ग्रॅज्युएशन झालेलं म्हणजे आपल्या हातात आपल्या हातात नोकरी असेल असेलच नाही. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर तुमच्याकडे कमीत कमी चार वर्ष एखादी पोस्ट निघण्यासाठी असायला हवी. चार वर्ष तुमच्या घरातील फॅमिली मेंबर थांबायला हवेत नोकरीसाठी, किंवा मग तुम्ही एखादी छोटी मोठी नोकरी करूनसुद्धा स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकता. पण ग्रॅज्युएशन झाल्यानंतर लगेच तुम्हाला कोणी नोकरी देईन असं कुठेच होत नाही. स्पर्धा परीक्षेसाठी पूर्ण वेळ हा अभ्यास एके अभ्यासच द्यावा लागतो. तुमची घरची परिस्थिती जर तशी नसेल तर अर्धवेळ नोकरी कुठे एखाद्या ग्रंथालयामध्ये किंवा सिक्युरिटी गार्डची नोकरी घेऊन तुम्ही स्पर्धा परीक्षेचे स्वप्न बघू शकता. पण कधी तर ग्रॅज्युएशनच्या पहिल्या वर्षात असताना तुम्ही ग्रॅ एम पी एस सीची यू पी एस सीचे स्वप्न बघू शकता. पण एकदा ग्रॅज्युएशन पूर्ण झाल्यानंतर थोडंसं विद्यार्थ्यांना जड जातं अभ्यास करायला आणि घरातील मंडळी देखील त्यांना नोकरी लागण्यासाठी तगडा धरत असतात. तर सांगण्याचा प्रामाणिकपणे उद्देश आहे की जे विद्यार्थी हा लाईव्ह बघत असतील आणि एम पी एस सी करण्याचं स्वप्न बाळगून असतील आणि जेव्हा जे विद्यार्थी अंडर ग्रॅज्युएटमध्ये असतील तर त्यांनी कमीत कमी आपल्या अभ्यासाची सुरुवात बारावीची परीक्षेचा निकाल लागल्यानंतर आपण जी फील्ड निवडणार आहे, मेडिकल लाईन निवडणार आहे, इंजिनिअरिंग लाईन निवडणार आहे, नेमकी आपल्याला काय बनायचं आहे ते आपलं ध्येय स्पष्ट असायला हवं. इंजिनिअरिंग बनायचा असल्यास पूर्ण फोकस इंजिनिअरिंगवरतीच व्हायला हवा. स्पर्धा परीक्षेची तुम्हाला बेसिक माहिती असणं फार गरजेचं आहे. तुम्ही प्लॅन म्हणून जर ठरवत असाल स्पर्धा परीक्षा हे आपलं प्लॅन बी असू शकतो आणि प्लॅन आपलं एम पी एस सी असू शकतं. पण तुम्हाला नेमकं प्लॅन वन काय आहे आणि प्लॅन बी काय आहे तुमचं ध्येय सोपं असायला पाहिजे. म्हणजे ध्येय ठरायला पाहिजे की नेमकं आपल्याला काय बनायचं आहे. जर तुम्ही इंजिनिअरिंग साईडला असाल फर्स्ट इयरला तर इंजिनिअरिंगवरतीच फोकस करा. स्पर्धा परीक्षेची तुम्ही फक्त बेसिक बेसिक माहिती रोज तीन चार तास अभ्यास करा. ज्यावेळेस तुम्ही तिसऱ्या वर्षात जाल आणि तिसऱ्या वर्ष झाल्यानंतर तुमच्याकडे फक्त एकच वर्ष राहणार, तेव्हा तुम्ही एकदम मेन तिसऱ्या वर्षाचा असताना तुम्ही गट ब गट कची तयारी करा. Direct M P S C राज्यसेवेची तयारी करू नका, अभ्यास खूप वास्ट आहे. त्यामुळे तुम्हाला एक तर इंजिनिअरिंग पण धड जमणार नाही आणि एम पी एस सी पण धड जमणार नाही. नेमकं तुम्ही दोन्हीकडं फेल होणार. एक एम पी एस सी पण क्लिअर होणार नाही आणि इंजिनिअरिंग पण क्लिअर होणार नाही. इंजिनिअरिंगला मी यासाठी सांगतो आहे की तिसऱ्या वर्षाचं असताना इंजिनियर होण्याचं म्हणजे आपल्याला पूर्ण इंजिनिअरिंगचा अभ्यासक्रम समज समजलेला असतो, आपण फेल होणार नाही. स्पर्धा परीक्षेचं तसं नसतं. स्पर्धा परीक्षेमध्ये पूर्ण डेडिकेटेड अभ्यास करावा लागतो, तेव्हा राज्यसेवेची एखादी पोस्ट आपल्याला मिळते. राज्यसेवा ही परीक्षा एवढी सोपी नाही आहे की आपण एका पहिल्या झटक्यामध्ये पास होईल. पहिल्या झटक्यामध्ये कोणताच उमेदवार पास होत नाही, त्याला तीन ते चार वर्ष त्याने दिलेले असतात. त्यामुळे इंजिनिअरिंगमध्ये असताना तुम्ही गट ब गट कची तयारी करा. एखादी आपला स्कोअर किती येतो ते आपल्याला स्वतःला चेक करा. इंजिनिअरिंग पूर्ण झाल्यानंतर घरा घरातल्यांची पर परवानगी घेऊन तुम्ही एम पी एस सीकडे पूर्ण फोकस द्या, तेव्हा तुमचे गट ब किंवा राज्यसेवेची एखादी पोस्ट निघेल. पण पूर्ण सोडून सण तुम्ही एम पी एस सीच्या मागं लागू नका. एम पी एस सीच्या मागं एकदम आपली सर्वसाधारण विद्यार्थ्यांची परिस्थिती नसते पूर्ण वेळ अभ्यास करण्याची. घरातील वातावरण कम कामाला जाऊ तेव्हाच घरी आपण खाऊ अशी कंडिशन असते. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक माझं म्हणणं आहे प्रामाणिकपणे, आपल्याकडे विद्यार्थी सर्व हुशार असतात. M P S C form भरणारा प्रत्येक विद्यार्थी हुशार असतो, पण जागा खूप कमी असतात. जागा आणि पेपर झाल्यानंतर पेपर कसा असतो ते आपल्याला समजतं. पेपरनंतर आपल्याला आपला अभ्यास किती झाला हे समजतं. त्यामुळे नेमकं तुम्हाला काय बनायचं आहे हे पहिले ठरवून घ्या. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे ग्रॅज्युएटच्या ग्रॅज्युएशनच्या आधीच तुम्ही डिसिजन घ्यायला पाहिजे की मला एम पी एस सी कोणती प्रकारची परीक्षा द्यायची. माझं ध्येय स्पष्ट असायला हवं. एम पी एस सी तुम्ही प्री पास झाला असाल तर प्री पास झाल्यानंतर मुख्य परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे त्यासाठी तुम्हाला चांगलं मार्गदर्शन असणं गरजेचं आहे. मार्गदर्शन पण शिक्षक पण तुमच्या चांगले सानिध्यात असले असायला हवे, तेव्हाच तुम्हाला एम पी एस सीचा गड सर करता येत नाही, अन्यथा M P S C clear होणारच नाही. गट ब देखील खूप अभ्यास वास्ट असतो त्याचा मुख्य परीक्षेचा. त्यामुळे प्री पास झालेला विद्यार्थी थोडंसं हेच राहतो की आपण होऊनच जाऊ होऊनच जाऊ, पण मुख्य परीक्षा खूप वास्ट असते. अभ्यास प्रिपरेशन कमीत कमी आठ ते दहा तासाचं प्रिपरेशन ही कमी पडतं मुख्य परीक्षेसाठी. दहा ते बारा तास दररोज अभ्यासाचं लागतं, डेडिकेटेड लागतात. दसरा सण हे कोणते हे लक्षात ठेवायला लागत नाही. सण सूद तसेच कोणाचं लग्न हे सर्व विसरून जावं लागतं M P S C clear करायचं म्हटलं तर. या गोष्टी चांगल्या ध्यानात ठेवा. आणि जे विद्यार्थी अंडर ग्रॅज्यु ग्रॅज्युएशनमध्ये आहेत आणि आता त्यांना वाटते की आता एम पी एस सीच्या राज्यसेवेच्या सरळसेवेच्या जागा खूप निघत आहेत, आपण सुद्धा एक फॉर्म ब भरून बघू. पण जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी सर्वप्रथम तलाठी भरती, ग्रामसेवक भरती, गट क, आरोग्यसेवक, यांसारख्या परीक्षेमध्ये फॉर्म भरून आपली अभ्यासाची क्षमता कुठपर्यंत आहे ते पाहणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण होईल त्यावेळेस तुम्ही सुरुवात गट ब गट क पासून सुरुवात करणे गरजेचं आहे. आणि तुमच्या इकडं संगणकचं ज्ञान चांगलं असेल, टायपिंग स्किल चांगले असेल तर आतासुद्धा एम पी एस सीचे खूप चांगल्या वॅकन्सी आलेल्या आहेत. ज्यांनी टायपिंग केलेले असेल किंवा नसेल, ज्या विद्यार्थ्यांचं टायपिंग नसेल त्यांनी लवकरात लवकर आता सुट्टीचा म्हणजे परीक्षा झाल्यानंतर लगेच फेब्रुवारी मार्चमध्ये तुम्ही तुमचं ग्रॅज्युएशनचं हे असेल, पेपराचं येतील, ते पेपर झाल्यानंतर लगेच शॉर्ट हँडचा course, computer typing, English Marathi टायपिंगचे course करून घ्या. आता येणाऱ्या भरती या कॅम्प येणाऱ्या भरतीमध्ये क्लर्कच्या जागा जास्त निघणार आहेत, त्यामुळेच विद्यार्थ्यांनी आपल्याकडं कॅम्प्युटरचं ज्ञान असायला हवं. एम एस सी I T बाकी असेल तर एम एस सी I T करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला कुठल्या गोष्टीची अडचण येणार नाही. आतासुद्धा वॅकन्सी आलेल्या आहेत. तर आता सध्या लेटेस्ट कोर्टाच्या जागा आलेल्या आहे. शिपाई पास, सातवी पासवरती भरती, पण अत्यंत जास्त विद्यार्थी या भरतीमध्ये असतात. विद्यार्थ्यांना शिपाई म्हणजे असं वाटतं की आपण होऊन जाऊ, पण तसं नसतं. परीक्षा एवढी फार सोपी नसते आपण म्हणतो तेवढी. शिपाई म्हणून जायचं, तिथं खूप शिकलेले विद्यार्थी असतात. M A, M Ed, B Ed, M Phil झालेले विद्यार्थी शिपाई या पदासाठी आलेले असतात. हे विद्यार्थ्यांनी जाणून घ्यायचं की आपल्याला नेमकं काय बनायचं आहे. छो नोकरी छोटी काय असेना, फॉर्म टाकून द्यायचा, प्रयत्न करायचा. प्रयत्न केल्याशिवाय आपण आपल्याला परीक्षा आपल्याला समजणार नाही नेमकं परीक्षांना प्रश्न काय विचारलेले आहेत. तीन ठिकाणी जागा आहेत कोर्टाच्या आता, छत्रपती संभाजीनगर आणि मुंबई, अजून एक ठिकाणी आहे. तर कोर्टाच्या जागा आहेत, क्लर्कच्या जागा आहे, एम पी एस सीच्या अजून एक जाहिरात आलेली आहे आणि आता चार जानेवारी रोजी एम पी एस सीची परीक्षा होणार आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांना देखील शुभेच्छा आहेत. नेमकं अभ्यास तुमचा चांगल्या रीतीने चालू आहे हीच अपेक्षा आहे. चांगला अभ्यास करा. स्पर्धा परीक्षेच्या स संदर्भात तुम्हाला काही अडचण असल्यास तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट प्रश्न करा, त्यावर व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला जाईल. तसेच आपल्या चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. अत्यंत इत्यंभूत माहिती चालू घडामोडी अंतर्गत आपण देत असतो. तसेच खेळ खेळाडूंची माहिती, खेळाडूंनी केलेली कामगिरी, क्रिकेटबद्दल क्रिकेटबद्दल माहिती, क्रिकेटमधील खेळाडूंनी केलेली कामगिरीचे व्हिडिओ, तसेच इतर तलाठी भरती, शिक्षक भरती अंतर्गत आपण व्हिडिओ प्रकाशित करीत आहोत. आणि सध्या विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण एस एस सी म्हणजे दहावीच्या विद्यार्थ्यांना मराठीच्या संदर्भात मार्गदर्शन पण व्हिडिओ आपण टाकलं टाकत आहोत. आणि सध्या आपण बी एड करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बालमानसशास्त्राच्या संदर्भात व्हिडिओ देखील अपलोड करत आहोत. त्यालासुद्धा चांगला प्रतिसाद विद्यार्थ्यांचा येत आहे. दिवसेंदिवस आपल्या चॅनलवरती सबस्क्राईबर करण्याची संख्या वाढत आहे आणि त्याच अनुषंगाने आपण एकदम चांगली माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. जे विद्यार्थी एम पी एस सी करणार आहेत किंवा आता ग्रॅज्युएशन अंडर ग्रॅज्युएशनमध्ये अकरावी बारावीमध्ये आहेत, त्यांना नेमकं पुढे जाऊन आपलं कराय करायला काय हवं हेच समजत नाही. त्याच अनुषंगाने मी आजचा लाईव्ह घेतला होता. एका विद्यार्थ्यांनी सांगितलं होतं की सर म्हणे बारावी झाल्यानंतर नेमकं कोणत्या फील्डला मला जायचं म्हणजे मी जायला हवं. मी त्याला सांगितल्यानंतर की तुझी इच्छा काय आहे, तुला काय बनायचं आहे, तुझं स्वप्न काय आहे, तर त्यांनी सांगितलं होतं की एम पी एस सीमधून पद घ्यायचं, चांगलं पद. बारावीनंतर तो विद्यार्थी ठरवतो म्हणजे अर्थातच त्याच्याकडे चांगली क्षमता असेल, चांगली निर्णय क्षमता असेल, मग त्याला फक्त योग्य मार्गदर्शन हवं आहे. तर त्याला सांगितलं आहे की ध्येय एकच ठेव आणि अकरावी बारावीनंतर तू सुरुवात कर अभ्यासाला. बेसिक पहिले फॉर्म भरताना सुरुवात गट क गट आणि ब ही जी सुरुवात कर. डायरेक्ट राज्यसेवेची मदत मारायला जाऊ नको. राज्यसेवेचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे, त्यामुळे सुरुवात लहानपासून कर. जी पण भरती येईल, आरोग्यसेवा असो, आणि त्याला सांगितलं की बी एस सी करायचं असेल तर बी एस सी कर, म्हणजे इंजिनिअरिंगला नाही नंबर लागला तर बी एस सी तरी कर बा. बी एस सीच्या माध्यमातून तुला टेक्निकल आर्मीच्या भरती देखील जॉईन करता येतील. टेक्निकल आर्मीनंतर S S C G D संदर्भात सुद्धा त्याला चांगला फोकस होऊ शकतो. त्याप्रमाणे कॅम्प्युटरचं नॉलेज चांगलं असेल तर कॅम्प्युटरचं सुद्धा कोर्स करून घे, टायपिंगचे कोर्स करून घे, जेणेकरून तुला येणाऱ्या एम पी एस सीच्या आता विविध प्रकारच्या भरती ते तुला पाहता येईल. आणि एम पी एस सी करणाऱ्या विद्यार्थ्यांच्या सानिध्यात राहा, जेणेकरून तुला त्यांचं मार्गदर्शन मिळेल. आणि आपल्या चॅनलवर तो रेग्युलर व्हिडिओ पाहत असतो, त्यामुळेच त्यांनी मला प्रश्न केला की सर एम बारावीच्या परीक्षा झाल्यानंतर नेमकं मी कोणत्या क्षेत्रात जाऊ बा, तर तुझ्या इच्छेनुसार तुझ्या आवडीनुसार तू क्षेत्रात जा. आणि एम पी एस सी करायची ठरवली तर आतापासून बेसिक बेसिक साधनांचा वापर कर, म्हणजे पुस्तकं कोणती रेफर करायची, तज्ज्ञ मार्गदर्शक मार्गदर्शकांचं हे घे, विचार घे, त्यांच्याकडून पुस्तकांची यादी कर. जे विद्यार्थ्यांनी आतापर्यंत एम पी एस सीची परीक्षा दिलेली आहे, गट ब ची दिली, राज्यसेवेची दिलेली, त्यांच्याकडून मार्गदर्शन घे, नेमकं ते काय म्हणतात, कोणत्या पुस्तकातून अभ्यास करायचा याची माहिती घेऊन तू अभ्यासाला सुरुवात कर, असं मी त्याला मार्गदर्शन केले. लाईव्हमध्ये एकच लाईक आलेला आहे, काही हरकत नाही. आपण असेच विद्यार्थ्यांना मार्गदर्शन पण लाईव्ह घेतच राहू. तुर्तास एवढंच, धन्यवाद.